चला तर मग आज आपण गुळापासून खोबऱ्याच्या वड्या तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा वड्या करून दाखवते खोबऱ्याच्या. आता हे बघा, हे गूळ टाकलाय. नुसत्या गुळाने चांगली होत नाही वडी, म्हणून थोडी साखर टाकते. भरपूर आहे हे, दिसायला थोडं दिसत असते डब्यात, भरपूर येते बसलेलं. आता ह्याचा पाक होऊ देते चांगला. आणि ह्या पाकामध्ये मी तुम्हाला आता हे खोबरे टाकते. आता हो का, ह्याचा पाक व्हायला एका हाताने हलवायला येत नाही मला. आता ह्याच्यामध्ये मीच खोबरे टाकते बरं का, हे खोबरे टाकते. आणि माझ्याकडे थोडे पेढे होते, कुणी खायना गेलं म्हणून हे पेढे पण ह्याच्यामध्येच टाकणार आहे. पण वड्या वड्याचं चांगलं शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये पेढे टाकायचे, अगोदर टाकायचं नाही बरं का. आता बघा ह्याच्यामध्ये टाकलंय हे मी गुळामध्ये टाकले बरं का. आता हे चांगलं हलवून घेते, एक जीव करून घेते सगळं. ह्याचा बघा पाक झालाय आणि ह्याच्यामध्ये हे खोबरे शिजायले. थोडी साखर पण टाकली बरं का. नुसतं गूळ टाकून आता होत नाही, नुसतं गूळ टाकलं की ह्या दिवसात गूळ फिका यायला. तर ऊसाचे प्रकार बदलले ना, भरपूर झाले ऊसाचे प्रकार. कोणतं गुळ गुळ गोड येते, कोणता गुळ गुळ फिका येते. साखर सुद्धा फिकी येईल, तर आता गुळाचं काय सांगायचं. आता हे चांगलं शिजायले. आता ह्याला ना चांगलं शिजल्यानंतर हे एवढे पेढे टाकायचे ह्याच्यामध्ये, खवा म्हणून. तुम्ही खवा टाकू शकता बरं, माझ्याकडे पेढे शिल्लक होते आणि कुणी खायना गेलं, दोन तीन पेढे होते शिल्लक म्हणून हो ह्याच्यात टाकले. थोडी वेलची पावडर आणि सुकामेवा टाकणार आहे थोडं घट्ट झाल्यानंतर. माझ्याकडनं वरण टाकल्याला सुकामेवा आवडत नाही, मी मध्येच टाकत असते हमेशा कोणतंही सामान तयार करताना, वरून टाकलेला आवडत नाही माझ्याकडं. जास्त कच्चं दाताखाली आला की आवडत नाही. खूप बारीक किसावं लागतंय किसणीने, त्याची किसणी आहे किसायची ड्रायफ्रूटची, त्याच्याने किसून परत टाकावं लागतंय. आता हे चांगलं शिजतंय. एका ताटलीला तूप ग्रीस करायचं, तूप तुपाने ग्रीस करायचं, गावरान तुपाने बरं का, डालडा वनस्पती तूप लावायचं नाही, वडी चांगली लागत नाही तोंडाला. ग्रीस करायचं आणि त्याच्यामध्ये हे थापून द्यायचं. आता झाल्यानंतर चांगलं आणखीन उशीर आहे व्हायला, ह्याला पंधरा ते वीस मिनिट लागतील लहान गॅसवर. मोठा गॅस केला तर उडेल सगळीकडं म्हणून, आणि हाताला पण पोळलं आपल्या. आता हो काय पातळ झाले ना, हाताला पळून जाईल ना आपल्या. आता हे पेढ्याचे खडे झालेले आहेत ह्याच्यामध्ये, ते बारीक करायचे असे केले हो का. असं कोणत्याही वस्तूला असं ढवळलं का नाही, आता आपला शिरा पण गाठ पाहिली ना, असा ढवळला की होते तसं हे होते बरं हो का. पूर्ण झालं, गाठी पूर्ण गेले ह्याच्या. खवा होता ना, पेढा होता ना केलेला, त्या पेढा खव्यासारखं विकत नसते, त्या पेढ्यामध्ये आपल्याला साखर टाकलेली असते, सगळं टाकलेलं असते ना. आता हो का, हे चांगलं शिजलं की एका ताटामध्ये ग्रीस करताना दाखवते. का शिजून घट्ट होत आले चांगलं हो का. आता हे घट्ट होते आणखीन तरी मी लहान गॅसवर करायले उडते म्हणे हो का, तरी सुद्धा मी एवढं बारीक केले तरी सुद्धा उडायले, उडत असते. आणि कढई लहान घेतली ना मी, कढई थोडी मोठी घ्यावी लागते, माझी कढई घासलेली नव्हती म्हणून लहान कढईमध्ये घेतलं. आता चांगलं घट्ट होत आलंय, तरी ह्याला लहान गॅसवर आणखीन अर्धा घंटा लागतंय. आणि खवा टाकलेला आहे ना, खवा गूळ साखर ह्याचा पाक झालाय. जास्त मोठं केलं तर अंगावर उडून येते, पोळते. गुळ आहे ना, साखरेच्या लवकर होत्यात, गुळाच्या वड्या उशिरा होत्यात, थोडा उशीर लागते गुळाच्या वडीला, पण खूप पौष्टिक असते म्हणून गुळाच्या केल्या. ह्याच्यात आता मी सुकामेवा टाकते. सुकामेवा आहे माझ्याकडे आता केलेला कट, सुकामेवा टाकायला त्याच्यामध्ये. बारीक किसणीने केलेला आहे, खूप बारीक किसणीने केलेला आहे हा सुकामेवा. हो का, एकदम भुरभुर भुरभुर हो का, चिप्स कसे झाले हो का, भरपूर टाकले आहे मी. आता मात्र सारखं हलवावं लागतं, आता सोडून जमत नाही, खाली चिटकलं तर वास येते, म्हणून थोडं जाड झालं की सारखं हलवावं लागतंय त्याला. हो का, आणखीन याच्यामध्ये पाहिजे तर आपण सुकामेवा टाकू. काजू बदाम अक्रोड आहे तर हो का, भरपूर टाकला आहे मी. पाच काजू बदामचे एवढी अर्धी एवढी अर्धी बरणी होती, पाच काजू आणि पाच बदामचे. माझ्याकडे एक किसनी आहे छोटी ड्रायफ्रूटची, त्याच्याने करते मी. चांगलं हलवते आणखीन, आणि पंधरा मिनिटांनी मी सेट करते. सेट करताना मी तुम्हाला दाखवते.
किती छान दिसायला, सुगंध तर इतका छान यायला गुळाचा आणि खोबऱ्याचं कॉम्बिनेशन मस्त वाटायला बघा. साखरेच्या करण्यापेक्षा अशा करून खायच्या गुळाच्या. गुळाचा शिरा पण चांगला होतो ओल्या खोबऱ्याचा. थोडं सोयाबीन टाकायचं, थोडं गूळ टाकायचं, थोडं खोबरं टाकायचं, सोयाबीन भाजून भिजवून टाकायचं. एक रात्री भिजवायचं आणि पुन्हा ते सोयाबीन भाजून भिजवून भाजून भिजवायचं आणि ह्याच्यामध्ये दळून मिक्सरमधून काढून घालायचं शिऱ्यामध्ये खोबऱ्याच्या. छान होते बरं का तो शिरा पण. मी एका दिवशी करून दाखवीन ते पण. आता बघा हे घट्ट चांगलं तयार झालंय. आता ह्याला ना दोन मिनिटांनी मी थाळीत सेट करते. ह्या थाळीमध्ये सेट करते. ह्याला तूप लावलं, ह्याच्यामध्ये सेट करून टाकते. तरी आणखीन दोन तीन मिनिट आहेत बरं का. हे बघा असं चांगलं ताटात सेट केलंय. आता ह्याला ना एक वाटीने असं थोडं वाटीला पाणी लावायचं, नाहीतर तूप लावायचं, काही लावायचं दोन्हीतून. आणि हो काहीला असं सेट करायचं, पण होत नसते, हे गुळाचं असते ना, माझ्या हाताला पण चिटकायला होतं. आता हे चांगलं गार झाल्यानंतर ह्याला आपण वड्या तयार करायच्या, कट करून वड्या तयार करायच्या. छान झाले बरं का. हे हाताला चिटकून येते म्हणून मला काही करता येत नाही आणि पाणी पण लावलं जास्त चिकट होऊन बसेल, ते डब्यामध्ये ठेवायला त्रास होईल. थोडं गार झाल्यानंतर ह्याच्यावरून हात फिरवून घेते. आता ह्याला हे गरम आहे, ह्याला थंड झाल्यावर वड्या करायच्या. आता चेक्स करायचे असे उभे उभे आडवे चेक्स करायचे आणि वड्या तयार करायच्या. माझी जर ही खोबऱ्याचे खोबऱ्याची आणि गुळाची आणि सुकामेव्याची वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.